लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकणासह मराठवाड्यात आज शुक्रवारी पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार या जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह गारपीट होणार असून नागपूर वेधशाळेनं ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. दरम्यान रविवारी एकोणतीस तारखेपासून राज्यात पुन्हा थंडीचा जोर वाढण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. नंदुरबार, पुणे जिल्ह्याच्या मैदानी भागासह घाट विभागात तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड या जिल्ह्यात मेघगर्जना, सोसाट्याच्या वाऱ्यासह आणि पावसाची शक्यता असल्यानं या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, नागपूर, वाशिम, यवतमाळ आणि वर्धा येथे विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याची शक्यता आहे. उद्या शनिवारी अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड या जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. नाशिक शहरासह जिल्ह्यात काल गुरुवारी काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.